मी बोलू? मला नाही जमणार.
ते बोलतोय.
नाही ना, कोण नाही बोलणार.
फेंसिंग का काम अभी हो गया, ठीक है. Endurance manufacturing they started construction. They don't have also started construction. इथे
IT
दाजी.
ते म्हणे मी थोड्या वेळाने येतो.
It is locked.
नाही,
Furniture.
Furniture.
Very very
हो, सगळे each and everybody under the one.
आणि टिपिकली सगळे इकडचेच वेंडर्स आहेत का?
काही इकडचे आहेत, काही इथले आहेत. आता वाघबकरी म्हणजे हे कंपनी वाले, but the stall is managed by the Aurangabad. हे ॲक्च्युली आहेत आरेडी. ते दुपारनंतर हुशार आहे. मार्केटिंग that is, म्हणजे त्याला
हो.
5 years औरंगाबादला. या ना,
मी घेत नाही.
तू पण नाही. कोण राहिले? पटकन पुढे ये ना. तिला दे.
वो चीज़ें मैंने घर में भी नोटिस की है. मैं
आणि काही असेल तर मग मला कॉल कर.
एकात एक.
सर आता खाऊ शकत नाही.
Dead skin. बघ, what is the difference? मग वापर, म्हणजे मग आम्ही वेबिनार
एक तासाने पाठवते, एक तासाने टाकते.
फार लवकर आयुर्वेदिक वनस्पती आहे, जसं आवळा, हिरडा, बेहडा, कडुनिंब याच्याकरता आहे. जर आपल्याला डायबिटीसमध्ये जर जखम वगैरे झाली असेल तर जखम भरण्याकरता मदत करते. त्याच्यानंतर रक्त शुद्ध करण्याकरता याची मदत होते. जर आपल्याला आज डायबिटीसच्या जर गोळ्या चालू असतील तर हे जर तुम्ही कंटिन्यू जर घेतलं एक महिना, आजच्या तारखेपासून तर पुढच्या महिन्या एक तारखेपर्यंत जर एक महिना तुम्ही 30 दिवसाचा जर याचा पूर्ण कोर्स घेतला तर साहजिकच आपल्याला ज्या काही 2 वेळच्या गोळ्या चालू असतात ॲलोपॅथिकच्या, ते एका गोळीवर तुम्ही येऊन जाता सकाळी.
हं, हं. हं, हं. हं.
It's a
15 मिनिटं भिजवायसाठी इमिजिएटली you can
नाही, आणि तुझा तो दाखव प्रॉडक्ट. डोसा एक वेगळा आहे तिचा.
हां, so we have this Davangere dosa.
Davangere dosa.
Instant लोणी स्पंज डोसा वगैरे we make.
हा कुठेच मिळत नाही हा.
अच्छा.
आणि हा कोल्हापुरात खूप प्रसिद्ध आहे, लोणी डोसा म्हणून म्हणतात.
हा, लोणी डोसाच म्हणतात तिकडे त्याला.
अच्छा, अच्छा, अच्छा.
त्यानंतर बाकी पारंपरिक पीठं सगळी आहेत, म्हणजे भाकरी, पोळी ते करण्यासाठी. अँड we have pickles, पण I haven't got pickles this time because आता सीझन म्हणजे अजून बनले नाही आहेत तेवढे.
अच्छा, अच्छा.
So yeah, that's the range. आई आणि मी असा आमचा बिझनेस आहे. This is my nani's name, my
तत्व इथलाच आहे, स्वतः हे बनव, अगरबत्ती बनव. हा फक्त ज्युसर, ज्यूस नाही, आता दाखवू नको, आता बोल तुझ्या प्रॉडक्ट.
30-40 सेकंड फिरवायचं. त्याच्यामध्ये ॲपल, पायनॅपल, संत्रा, मोसंबी, चिकू, माल्टा किंवा कोणतंही फ्रूट टाका. साल काढायची गरज नाही, बिया काढायची गरज नाही. जे पण साल आहे पूर्ण ड्राय होण्याचं बाकी.
ओह! Very nice.
Sir, आमचं मॅन्युफॅक्चरिंग वाळूज MIDCला आहे.
ओह! अच्छा.
L47.
Okay.
आणि सध्या कसं आहे सर, हिंदी चालेल?
हो, हो, चालेल.
लेडीज की चप्पल कॉम्पॅक्ट होती है.
अच्छा.
हे टेबल मॅट्समध्ये ये ना,
बाहेरच लावा. हां,
हे तुम्ही पुसू शकता, कळलं का ज्योती? हे भरलेलं आहे पण ते खराब होतात म्हणून त्याच्यावरती
टेबल मॅट्स
ओह! अच्छा, एक प्लास्टिक
लॅमिनेट आहे.
किती लॅमिनेशन बघ ना, प्रत्येक पीस त्यांचा सुंदर आहे, समथिंग डिफरंट.
व्हेरी नाईस.
अच्छा, प्रत्येक याच्यात वेगळे वेगळे आहेत का?
हा, म्हणजे ते सहाचे
सगळे एकत्र केले?
नाही, सेट वेगळे आहेत, सेट वेगळे, सहाचे सेट.
पॅक आहे, सहाचे पॅक आहे ना, सहाचे Set of 6.
सेट ऑफ 6.
एक पुसायला पण चांगलं, खराब होत नाही, कम्प्लीट हँडवर्क आहे.
हं. ये हैंडवर्क है पूरा. कहाँ पर बनता है ये?
ये हमारा कुछ नासिक में है, कुछ सोलापुर में है. ये स्पार्कल है, ये कश्मीरी है, ये केरला सिल्क है, कॉटन सिल्क है, चंदेरी सिल्क है, सभी में कोटिंग किया हुआ है.
ते काय त्या बायकांकडनं ते सगळं तिथून कपडा आणून ते बनवतात.
सभी प्रकार का तेल निकलता है.
मराठीत बोला, मराठी येतं त्यांना.
हो, हो, हो.
करडीचं निघतं, करडी, शेंगदाणा, सुंठू, जवस, बेल, मोहरी, बदाम.
पण मग कसं एक्सट्रुजन करून, क्रशिंग करून मग मिलिंग करतात.
हा क्रशिंग हो, डायरेक्ट
इथेच होतं,
अच्छा.
डायरेक्ट वरून आपण जे
ऑइल मशीन म्हणलं आहे माझ्याकडे.
इथे ते प्रॉडक्ट घालायचं इथून.
सीड्स आहे
आहे का, आणलंय का आता दाखवा.
हे शेंगदाणे आणलेलं आहे, पण लाईट आणखीन आलेली नाही.
बरं बरं, आलं की ते छान लाईट यायचे नाही.
नाही.
मोहाडीकर, आपलं फेस्टिवल शॉपीचं प्रदर्शन सेंट फ्रान्सिस हायस्कूलला लागलेलं आहे आणि तिथे बेसिकली आपण जे दिवाळीमध्ये खरेदी करायला येता तेच प्रदर्शन नाही म्हणणार, कारण मकर संक्रांती पूर्व आहे, पण तसंच प्रदर्शन आम्ही केलेलं आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. तुमच्या प्रेमामुळेच 32 वर्ष सातत्याने आम्ही इथे येतोय आणि तुमच्या प्रेमामुळे, सहकार्यामुळे सातत्याने आम्ही संभाजीनगरला येतोय. सेंट फ्रान्सिस हायस्कूलला 12 तारखेपर्यंत सकाळी 11 ते रात्री 9पर्यंत विविध प्रकारचे स्टॉल्स एकाच छताखाली तुम्हाला बघायला मिळतील. Direct manufacturer to consumers meet आहे, त्यामुळे तुम्हाला स्वस्त दरातही मिळतील. आणि मकर संक्रांतीला जे तुम्हाला वाण द्यायचं आहे बायकांना, त्या वाणासाठी सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत इथे तुम्हाला दाखवते. आमच्याच उद्योगिनी आहेत ज्यांनी छोटे छोटे प्रॉडक्ट्स बनवलेले आहेत आणि ते पण प्रॉडक्ट्स तुम्हाला बघता येतील की जे छोटेसं तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे आणि ते वाण म्हणून चालेल. आता हे बघा, हे हँडमेड आहे आणि हे बघा हळदी कुंकवाचं एक छोटंसं आहे. असं वेगळं म्हणजे क्रिएटिव्हिटी बघा, हळदी कुंकू आणि हलवा तिन्ही एकत्र आहे, असं कधीच तुम्हाला दिसणार नाही. ही रांगोळी बघा, म्हणजे ज्याला जे पाहिजे ते तुम्ही इथे एकाच छताखाली घेऊ शकता. आणि तिळगुळाचे लाडू सुद्धा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहेत.
हं,
कारण आमच्या उद्योगिनी, आमच्या मॅडम इथे आहेतच, दाशरथी मॅडम, त्याच सगळं या उद्योगिनींचं आमचं दुकान सुद्धा इथे आहे, त्या बोलतीलच दुकानाबद्दल, त्या तिथे तुम्हाला मिळेलच दुकानात.
हं,
पण त्याच्यापूर्वी दुकानातल्या सगळ्या उद्योगिनींनी इथे प्रॉडक्ट्स लावलेले आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की या.
हां.
12 तारखेपर्यंत सकाळी 11 ते रात्री 9 पर्यंत festival shoppe Saint Francis high school, Sambhajinagar.
या या फेस्टिवलमध्ये किती शॉप आलेले आहे सध्या?
इथे जवळजवळ 150 शॉप्स आहेत, जवळजवळ छोटे मोठे सगळे धरून.
हं, हं,
आणि त्याच्यानंतर तुम्ही दमता थकता म्हणून तुमचं जेवणाची पण व्यवस्था आहे. जेवणाची म्हणजे विविध प्रकारचे food is available here.
हं.
So तुम्ही दमल्यानंतर घरी जाऊन जेवण करण्याची गरज नाही, इथेच जेवण करूनच घरी जा.
या.
मॅडम, कुठून कुठून आले लोक सगळे?
हां.
सगळ्या भारतातून आहेत, सगळ्या भारतातून आहेत, गुजरातहून आहेत, नंतर राजस्थानहून आहेत, काश्मीरहून आहेत आणि स्वतःची स्पेशालिटी घेऊन आले.
हं. या. चालेल.
मी पहिले तर सगळ्या संभाजीनगर शहरवासियांना आव्हान करेल की तुम्ही येऊन हा फेस्टिवल शॉपी अटेंड करा. इकडे वेगळ्या वेगळ्या स्टेट्स, वेगळ्या वेगळ्या सिटीजमधून प्रॉडक्ट्स आलेले आहेत. आम्ही मैसूरचे काही प्रॉडक्ट्स बघितले, जयपूरचे प्रॉडक्ट्स बघितले, काश्मीरचे प्रॉडक्ट्स बघितले. असा एक्झिबिशन संभाजीनगरमध्ये आला आहे, असे प्रॉडक्ट्स आज आपल्याकडे आलेले आहेत. तर आपल्याला एक ऑपॉर्च्युनिटी मिळते संभाजीनगरची बाईंग पॉवर किंवा स्ट्रेंथ दाखवायला.
हं,
तर सगळ्यात पहिलं तर मी सगळ्यांना हे उल्लेख करेल की आपण घराच्या बाहेर येऊन हे एक्झिबिशन अटेंड करा.
हं,
सेकंड, मी मिनल मोहाडीकर मॅडमला खूप खूप अभिनंदन देईल की ती 32 इयर्सपासून हे एक्झिबिशन इकडे होल्ड करते आहे आणि आज तिचा विश्वास आहे संभाजीनगर शहरवासियाकडून आणि कंपनीजमधून जे इकडे एक्झिबिट करतात.
महत्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की there is no ticket. Ticket नहीं है, आपके जेब से एक पैसा भी जाने वाला नहीं, आप जरूर आ जाओ.
सर, या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
आज जर तुम्हाला वेगळ्या वेगळ्या स्टेट्सचे, वेगळ्या वेगळ्या सिटीजचे स्पेशालिटी अनुभव करायचे असतील, जर तुम्हाला एक्सपिरियन्स करायचं असेल की बाहेर स्टेट्समध्ये काय फेमस आहे, ते आज तुमच्या सिटीमध्ये आलेलं आहे. तुम्ही ह्या एक्झिबिशनला येऊन इकडे एक्सपिरियन्स करा, इकडे ह्या फेस्टिवल शॉपिंग एक्सपिरियन्समध्ये इन्व्हॉल्व्ह व्हा आणि आज असा एक्झिबिशन येतोय हे आपण ऑपॉर्च्युनिटी सेलिब्रेट केली पाहिजे. तर सगळ्यांनी इकडे येऊन ह्या एक्झिबिशनमध्ये पार्ट घेतलं.
चालेल, धन्यवाद सर.
कुठलाही सण असो, सण साजरा चांगला व्हावा म्हणून सर्व ठिकाणी असा एक एक्झिबिशन लावला जातो. मुंबईचे मोहाडीकर यांचा आनंद ट्रेड डेव्हलपमेंट सर्व्हिसेसचे फेस्टिवल शॉपिंग म्हणून आपले छत्रपती संभाजीनगरमध्ये गत 32 वर्षापासून हा फेस्टिवल शॉपिंग लावण्यात येत आहे. हा फेस्टिवल शॉपिंगमध्ये जर आपण आला तर आपल्याला बघायला मिळेल की सर्व ठिकाणचे स्पेशालिटी आयटम, मग ते FMCG हो, घराची वस्तू असेल, फर्निचर असेल, हेल्थ प्रोडक्ट्स असेल, हे सगळे आपल्याला एकाच छताखाली आपल्याला बघायला मिळतं. आणि याच्यात आपले औरंगाबादचंही ज्यांनी आपलं नाव लौकिक केलेलं आहे असं फूड राईटवाले, त्यांचाही स्टॉल इथे आहे. आणि सगळे स्टॉल्स, सगळे प्रोडक्ट्स वेगवेगळ्या ठिकाणातून इकडे येतात आणि आपले छत्रपती संभाजीनगर शहरावर एक मॅडम आणि त्यांचे परिवाराचा एक गड विश्वास आहे की इथे जेव्हा जेव्हा एक्झिबिशन लावलेलं आहे आणि तसंच प्रतिसाद आपले छत्रपती संभाजीनगर वासियांनी त्यांना दिलेला आहे. हा फेस्टिवल शॉपिंग नेहमी सक्सेसफुल झालेला आहे. आपण यावं, आता या सणाला चांगला साजरा जर करायचा असेल तर एक भेट अवश्य आपण द्यावी, हे सगळे जनताला आम्ही आवाहन करतो. धन्यवाद.
गेल्या 32 वर्षापासून मिनलताई मोहाडीकरांनी या ठिकाणी जे आपलं प्रदर्शनी भरवली जाते, जनरली हे दिवाळीच्या सुमारास भरणारी ही प्रदर्शनी, पण 32 वर्षापासून सतत सातत्याने आणि अत्यंत परिश्रमाने ही प्रदर्शनी भरवली जाते आणि तितक्याच सातत्याने ती सक्सेस केली जाते. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला आज सांगावीशी वाटते आणि ही मिनलताईंचे वैशिष्ट्य आणि सगळ्यांना एकत्र घेऊन हे पुढे नेणे. आता खास करून एक वेगळा विषय मी बोलीन की उद्योगिनी ज्या आहेत, इथल्या छत्रपती संभाजीनगरमधल्या उद्योगिनी ज्या आहेत, ज्यांना कुठंही प्लॅटफॉर्म मिळत नाही, सहजासहजी त्यांना कुठल्याही दुकानांमध्ये त्यांचे प्रॉडक्ट ठेवले जात नाहीत, कारण सुरुवात असते ही. पण यांना पाठिंबा देणे, यांच्याकडून हे प्रॉडक्ट घेऊन प्रदर्शनात तर ठेवणे, पण त्याचबरोबर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये इथे ऑर्गॅनिक अम्ब्रेला अँड न्यूट्रीफूड नावाचं एक शॉप काढलेलं आहे. त्या शॉपमध्ये या सगळ्या उद्योगिनींचे प्रॉडक्ट ठेवणे आणि त्यांना आज मार्केट मिळवून देणे याच्यामध्ये यांचा खास वाटा आहे. म्हणजे या सगळ्या प्रदर्शनांमध्ये जो काही सेल होतो आहे तो ते सेलचा अनुभव त्यांनाही घेता येतो, कशा पद्धतीने आपल्याला मार्केटिंग करायचं आहे याचाही त्यांना अनुभव येतो आणि ही चांगली सुसंधी संधी जी आहे ती मिनलताई आपल्याला देत आहेत, हे मला आज एक वैशिष्ट्यपूर्ण वाटतं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या लोकांनी इथं येऊन दरवर्षी ज्याप्रमाणे या प्रदर्शनाची वाट पाहतात आणि यावेळेला दिवाळीच्या ऐवजी आपल्याला हे संक्रांतीला मिळतंय, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण हे महिलांना एक खरेदीची पर्वणी असते आणि खरेदी करण्यात महिला सगळ्यात अग्रसेर असतात. त्यामुळं हा एक वेगळी पर्वणी आज संक्रांतीच्या काळामध्ये महिला घेत आहेत आणि प्रदर्शनी खूप उत्कृष्ट आहे. खूप चांगले चांगले प्रत्येक प्रदेशातले स्टॉल आलेले आहेत. दरवर्षी आवर्जून सातत्याने हे स्टॉलधारक फोन करून विचारतात की मॅडम कधी आहे प्रदर्शन, आणि ते स्वतः स्टॉल येऊन लावतात. हे यांचं वेगळं यशाचं
मी बोलू नाही, मला नाही जमणार.
ते बोलतोय.
नाही ना, कोण नाही बोलणार.
बोलत नाही. अरे बोल.
South Korea.
आलो रे बाबा.
200 300 2 वर्ष 2-3 वर्ष वापरला जातो. हा तसंच पांढरा राहतो.
बनवलं ते.
बोलणार कोणी बघा.
बोलणार कोण आहे?
सर गेले, बोलू का?
हो, बोला बोला, लवकर बोला. आपले नाही का कोणी डी बाईक आले?
मी महेश कुलकर्णी, राजलक्ष्मी ई व्हेकल्समध्ये तुम्ही आहात सध्या. आमच्याकडे NK bikes नगरची कंपनी, त्याचे डिस्ट्रीब्युटरशिप आहे. आमच्याकडे 5 मॉडेल इथं आम्ही ठेवतो आहे. ई वेल्को, शार्विल, स्पिमरी आणि निंजा प्लस हे 4 मॉडेल्स आहेत. 47,500पासून सुरुवात होते, 60 ते 70 किलोमीटर चालते. टॉप एंड मॉडेल 72,000 रुपयापर्यंत आहे, ते 80 किलोमीटर चालते.
शहरामध्ये
याचं वैशिष्ट्य काय वेगळं?
वैशिष्ट्य म्हणजे बॅटरीची लेड ॲसिड बॅटरी आहे, एक वर्ष किंवा 10,000 किलोमीटर चालते. बाकी मग गाडीची मोटर कंट्रोलर ह्याची एक वर्ष वॉरंटी आहे.
नाही
याला RTO passing आहे का?
RTO passing सुद्धा करू शकता तुम्ही याला.
बॅटरी बॅकअप कसं सर?
बॅटरी बॅकअप ह्याची 60 ते 70 किलोमीटरपासून ते 80 ते 90 किलोमीटरपर्यंत चालते.
किती तास चालतं काही?
हां, 5 ते 6 तासात बॅटरी फुल चार्ज होते.
नाही, तुम्ही आज फेस्टिवल शॉपिंगमध्ये
फेस्टिवल शॉपिंगसाठी आम्ही इथे एक्झिबिशन ऑफर म्हणून चांगली ऑफर ठेवली. निंजा प्लस हे 47,500मध्ये ठेवतोय आणि इथं स्टॉलवर बुकिंग करण्याला ॲक्सेसरीज त्याच्याबरोबर आम्ही फ्रीमध्ये देणार आहोत निंजा प्लसमुळे देणार आहोत.
हं. हं.
ॲक्सेसरीजमध्ये काय काय झालं?
पूर्ण बॉडी ॲक्सेसरीज असते. याच्याचबरोबर आमचं महेश एंटरप्राइजेस म्हणून सोलार ऑनग्रिड रूफटॉप सिस्टीमचं आहे, ज्याच्यात की आम्ही PM Surya Ghar योजनेमध्ये गव्हर्नमेंटची जी सबसिडी आहे 30,000 रुपयापासून 78,000 रुपयापर्यंत सबसिडी मिळते. याच्यात 2 किलो वॅट, 3 किलो वॅट, 4 kilo watt, 5 kilo watt असे सिस्टीम्स अवेलेबल आहे. याला गव्हर्नमेंट आम्ही रजिस्टर्ड वेंडर पॅनल्स आहोत. गोल्डी सोलारचे ऑथराईज चॅनल पार्टनर आहोत. एक्सवॅट इन्व्हर्टरचे ऑथराईज चॅनल पार्टनर आहोत.
चालेल.
आपण पाणी पितो तर व्हिज्युअल घेऊ का आपण?